Friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर आज आहे सॅटरडे आणि सॅटरडेला मला सुट्टी असते. तर मी आज ग्राउंडवर आली आहे कार्डिओ वर्कआउट करण्यासाठी आणि लेगचा वर्कआउट करण्यासाठी. तर मी माझा वर्कआउट स्टार्ट करते. मी काय काय करेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल नक्कीच. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला जे सपोर्ट करताय, तुम्ही जे माझ्यावर प्रेम दाखवताय त्याबद्दल thank you so much. तुमचं असंच माझ्यावर प्रेम राहू द्या आणि असंच सपोर्ट करत राहा.
तर तुम्हाला माहितीच आहे माझ्या वर्कआउटची सुरुवात कशापासून होते ते. तर सगळ्यात सुरुवातीला मी माझी पूर्ण बॉडी स्ट्रेचिंग करून घेतली. स्ट्रेचिंग झाल्यानंतर मी माझा वर्कआउट स्टार्ट केला. मी तुम्हाला बोललेलं की मी आज लेगचा आणि रनिंगचा वर्कआउट करणार आहे, म्हणजेच कार्डिओ करणार आहे. बट मी ॲप्सचा वर्कआउट पण त्यामध्ये ॲड केलेला. आता तर मी फक्त सॅटर्डे आणि संडेच वर्कआउट करते, पण मी पूर्णपणे माझा ट्राय करते की मी पूर्ण वीकमध्ये वर्कआउट करायला स्टार्ट करेल. थोडं टाईम मॅनेजमेंटमुळे इश्यू होतोय, कारण मला ऑफिसचं कामही असतं, घरातील कामही असतं, त्यामुळे मॅनेज करायला थोडा प्रॉब्लेम होतोय. बट मी नक्की स्टार्ट करणार आहे वीकली वर्कआउट करायलाही. Because of मी एक ऑब्झर्व केलं आहे, जर मी सॅटर्डे संडेला वर्कआउट केला की खूप माइंड फ्रेश होतं, फिजिकली आपण फिट राहतो आणि माइंडही एकदम स्ट्रॉंग होतं. आपलं फिटनेस हे चांगलं असेल तर आपली पर्सनॅलिटी उठून दिसते आणि आपल्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड होतो आणि तो एक पर्सनॅलिटीसाठी खूप महत्त्वाचा आहे. चांगलं शरीर, निरोगी शरीर आणि उत्तम पर्सनॅलिटी ही सगळ्यांनाच पाहिजे असते. मग त्यासाठी तर कष्ट घ्यावेच लागणार ना. मी माझ्या शरीरासाठी कष्ट घेते, तुम्ही तुमच्या शरीरासाठी कष्ट घ्या आणि वर्कआउट चालू करा. तर आज मी माझ्या वर्कआउटमध्ये केलेलं रनिंग, वॉकिंग, ॲप्सचे वर्कआउट आणि पूर्ण बॉडीचे वर्कआउट तुम्ही पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे सगळंच. आता मी रनिंग करत आहे. रनिंग करण्यासाठी प्रॅक्टिस खूप मॅटर करते, कारण की रनिंग केल्यावरती खूप जास्त दम भरतो आणि जर आपल्याला सवय असेल तरच आपण जास्त एरिया कव्हर करू शकतो, नाहीतर आपण लगेच दमतो आणि रनिंग आपल्याला स्टॉप करावी लागते. नंतर मी स्टार्ट केला ॲप्सचा वर्कआउट आणि ॲप्सचा वर्कआउट करताना कळतं की खाल्लेलं जिरवणं हे किती कष्टाचं काम आहे ते. आणि आपण ज्या जिभेला चांगलं लागतं ते खातो ना, पण ते शरीरासाठी किती वाईट असतं हे फक्त ॲप्सचा वर्कआउट करतानाच कळतं, कारण आलेलं पोट कमी करणं हे खूप कष्टाचं काम आहे. मी फक्त 2च दिवस वर्कआउट करते तरी पण मला रिझल्ट भेटतोय, कारण की मी डाएट प्रॉपरली फॉलो करते. माझ्या मिस्टरांनी मला डाएट प्लॅन बनवून दिलेला आहे, तो मी प्रॉपरली फॉलो करते, त्यामुळे मला रिझल्ट भेटतोय. मला कळतंय माझी बॉडी पाहून. ॲक्च्युली मी किती वेट लॉस झालं हे नाही सांगू शकत, कारण मी वेट केलेलं नाहीये, बट मला समजतंय बॉडीच्या कंडिशनवरून की वेट लॉस झालंय हे. ग्राउंडवरती काही पायऱ्या आहेत. नॉर्मल स्पेसवर म्हणजे नॉर्मल जमिनीवर चालण्यापेक्षा जर आपण पायऱ्यांवरती चाललो ना तर जास्त लवकर इफेक्ट पडतो, म्हणजे चांगला वर्कआउट होतो. सो मी पायऱ्यांवरून वर्कआउट करत होते.
हॅलो गाईज, आता वर्कआउट कंप्लीट झालाय, तर घरी जातोय आम्ही. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट नक्की करा. आणि तुमच्या एका लाईक आणि शेअर आणि कमेंटने मला खूप जास्त मोटिवेशन भेटतं, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चल भेटूयात आपण नवीन ब्लॉग मध्ये.
वर्कआउट झाल्यानंतर आम्ही घरी आलो. तर आज घरी डीकेने मिल्कशेक बनवला होता. डीके सेम माझ्यासारखा मिल्कशेक बनवतो. मग मी मिल्कशेक पिला. आज मला डीकेकडून मिल्कशेक भेटला होता प्यायला. नंतर मी घरातली कामं केली आणि स्वयंपाक करायला स्टार्ट केला. तर स्वयंपाकामध्ये मी बनवलं होतं आज डाळ आणि भात. आम्हाला बाहेर जायचं होतं, त्यामुळे मी जास्त काही नाही बनवलं. डाळ भात खाल्ला, घरातील उरलेली कामं आवरली आणि आम्ही निघालो रेडी होऊन बाहेर जायला. तर आम्ही कुठं जातोय मी सांगते. हाय फ्रेंड्स, तर मी जाते आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवनी समाधीचं दर्शन घेण्यासाठी. तर मी आता निघाली आहे. मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवेलच की मी काय काय पाहते आणि तुम्हाला दाखवेल. तर माझ्यासोबत जोडून राहा. तर फायनली ट्रॅव्हलिंग करून आम्ही पोचलेलो आहे आळंदीमध्ये. तर आळंदीचा मी फुल व्लॉग शूट केलेला आहे, तो माझ्या चॅनलवर मी टाकेलच नंतर. तर तो पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट नक्की करा, तुम्हाला त्याच्यामध्ये सगळं डिटेलमध्ये दिसेल. नंतर मी गेले माझ्या घरी, म्हणजे मम्मीच्या आणि त्यांच्या घरी. तर घरी गेल्यावर मम्मीने मला खायला दिलेली भेळ, मी तिला नको नको म्हटलं तरी तिने मला फोर्सफुली भेळ खायलाच घातली. नंतर मला खायला भेटली माझ्या आजीच्या हातची चुलीवरची भाकरी. खूप नशीबवान आहे मी की मला माझ्या आजी अजूनही स्वयंपाक करून खाऊ घालते आणि तिच्या हाताला अशी चव आहे ना, तुम्ही जर खाल्ला ना तुमचंही मन तृप्त होईल. तिने माझ्यासाठी चुलीवरची गरम गरम भाकरी केलेली. तुम्ही पाहू शकता ताटामध्ये की तिने खूप सगळे मेनू केलेले. आमच्या डाईटची पूर्ण वाट लावून टाकली तिने काल. जेवण झालं, गप्पा झाल्या आणि नंतर मम्मी त्यांच्या इकडे आलेले बाळूमामा आदमापूर यांचं पालखी. तर मी तिकडे जाऊन त्याचं दर्शन घेतलं आणि नंतर मी घरी येऊन झोपले. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.